नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. संविधान सन्मान मेळाव्यात कवाडे व आठवले गट एकत्र येणार. जोगेंद्र कवाडे यानंतर घरघर संविधान राबविणार. संविधान सन्मान महामेळावा संदर्भात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर म्हणाले की, अहमदनगर सारख्या ऐतिहासिक नगरीत संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन केलं आहे, हे अत्यंत कौतुकास्पद असून याच व्यासपीठावर कवाडे गट व आठवले गट एकत्र येणार आहेत. या संविधान मेळाव्यात रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा मंत्रिपदी निवड झाल्यामुळे नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
कार्यकर्ते भाई सुरेश बनसोडे, पक्षाचे नेते नितीन कसबेकर,
कसबेकर, माजी नगरसेवक अजय साळवे,
माजी नगरसेवक आमच्या पक्षाचे नेते अजय साळवे, <clears throat> महिला आघाडीच्या नेत्या गौतमीताई भिंगारदिवे, आणखी सांग नाव सांगा, बाकी नाव सांगा, मित्रांचं हार्दिक स्वागत करतो.
नितीन साळवे,
खरं पाहिलं तर मी सन्माननीय सुरेश बनसोडे साहेबांना धन्यवाद देतो. नगर सारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये <clears throat> त्यांनी संविधान सन्मान महामेळावा आयोजित केला. संध्याकाळी 4 वाजता कोणत्या हॉलमध्ये?
सहकार सभागृह.
सहकार सभागृहामध्ये हा मेळावा होणार आहे आणि संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि शेजारच्या जिल्ह्याचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या कार्यक्रमाला बनसोडेजींनी मला बोलवलं, भाई जयदीपजी कवाडे यांना बोलवलं आणि महत्त्वाचं म्हणजे <clears throat> केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भाई रामदासजी आठवले यांनाही आमंत्रित केलं. मग एका समारंभामध्ये कवाडे आठवले आज लोकांपुढे येणार.